नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा येथील B S N L office court road जिल्हाधिकारी कार्यालय मागे असलेल्या तीनशे फुटाच्या उंचीवर टॉवरवर चौथ्यांदा एक राजू भीमराव नावाचा व्यक्तीने चढाई केली आहे. सविस्तर वृत्त बुलढाणा. राजू भीमराव नावाच्या या व्यक्तीची येडगाव धरणामध्ये बुडीत क्षेत्रामध्ये त्याची जमीन गेलेली आहे. त्यामुळे उर्वरित जी जागा आहे त्या ठिकाणी नगरपालिकेने सौंदर्य करण्याचे काम सुरू केले आहे. मात्र या कामाला त्याचा विरोध आहे. नगरपालिकेने माझ्या उरलेल्या जागेत कुठलेही काम करू नये या मागणीसाठी तो बी एस एन एलच्या टॉवरवर चढलेला आहे. परिषदेची जी जागा आहे ती त्याला द्यावी. येडगाव परिसराची दोन एकरची जागा मागणीबाबत उर्वरित क्षेत्रामध्ये नगरपालिकेने त्या ठिकाणी काम करणे, सौंदर्य करण्याचे काम चालू आहे, त्या ठिकाणी काम बंद करावे अशी त्याची मागणी आहे. टॉवरवर चढलेल्या व्यक्तीचे भाऊ गजानन भीमराव यांनी बुलढाणा समाचारच्या कॅमेऱ्यासमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
इकडे येळगाव राहणारा आणि जो टावरवर चढलेला आहे तो माझा भाऊ आहे. आ, नगरपालिकेने जी धरणाखालची शेती जी घेतलेली आहे, तिथे गार्डन बनवू राहिलं, जी उरेल जमीन जी आहे ती घेऊन ये म्हणून तो टावरवर चढला. त्याचं म्हणणं आहे की ती घेऊ नका, नाही तर मी जीव देतो, म्हणून तो वर टावरवर चढेल आहे.
या संदर्भात त्यांनी प्रशासनाशी काही पत्रव्यवहार केलेला आहे?
नाही, काहीच केलं नाही. ते आज वावरात जायला होता तिकडं, पण तिकडे गड्डे खणणं चालू आहे, तर त्याच्यामुळे तो डायरेक्ट इकडे आला आणि वर चढला. आम्हाला कोणालाच माहित नव्हतं.
आपण आपण प्रशासनाला सूचना दिली का याबाबत?
नाही, आता काही दिली नाही.
किती एकर शेत आहे?
शेत तर पूर्ण आहे पंचवीस तीस एकर पूर्ण शेतकऱ्याचं.
यांचं शेत किती आहे?
याच दोन एकर शेत आहे.
मालकीचं आहे का?
नाही,
त्याचा मोबदला भेटलेला आहे ना तुम्हाला भूमिक्षेत्रात दिला तर?
हा तो पहिला भेटलेला आहे.